नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी संदीप राजपूत तुमचं सर्वांचं स्वागत करतो. ॲक्च्युली आपण बायोफिटचं प्रोडक्ट या लोकांना या- याचे चौधरी साहेब जे यांना आपण जांबासाठी या ठिकाणी दिलं होतं. जांबावरती आपण त्यांच्या या ठिकाणी फवारा केला होता मागच्या गु- गुरुवारी, म्हणजे या गुरुवारी पंधरा दिवस होईल त्याला नवीन. आता आजची तारीख आहे पाच ऑगस्ट या ठिकाणी आहे. साधारणतः एक दहा बारा दिवस झाले या शेतावरती फवारणी करून. जबरदस्त रिझल्ट स्टीमरिच बायानो शेतच्या या ठिकाणी भेटला आपल्याला. या ठिकाणी बघा, जर तुम्ही ते या ठिकाणी जर बघितलं तर फूट खूप जबरदस्त या ठिकाणी तयार झालेली. हे फूट बघा, नवीन सेटिंग बघा, नवीन सेटिंगसुद्धा खूप छान आहे, जबरदस्त आहे. म्हणजे तुम्ही जर झाडं जर बघितलं तर झाडाच्या साईजच्या मानानं झाडाला मालाचं प्रमाण या ठिकाणी खूप जबरदस्त आहे. म्हणजे एकच झाड आहे असं असं एक झाड नाही तर हे बघा इकडे बघत बघा, म्हणजे काय की तुम्ही जामावरती सुद्धा याचा चांगला रिझल्ट जबरदस्त घेऊ शकता. बघा किती खतरनाक रिझल्ट या ठिकाणी ऑलरेडी आले. मधमाशांचं प्रमाण बघा, हे बघा मधमाशी, तुम्हाला मधमाशीसुद्धा फुलावरती परागीभवन करताना दिसेल. कारण आपलं प्रोडक्ट आहे ते जैविकचं प्रोडक्ट ऑलरेडी जैविक असल्यामुळे ते रिझल्ट आता अप्रतिम आहे. हे बघा झाडाचं प्रमाण बघा, फुलांचे नवीन स- फुल बघा, हे ठिकाणी हे सगळं बघा, तुम्हाला जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी भेटेल. पुढच्या अजून आठ दहा दिवसामध्ये अप्रतिम रिझल्ट या ठिकाणी या प्रोडक्टचा राहणार आहे या ठिकाणी. म्हणजे हा जर का विचार केला तर अप्रतिम रिझल्ट या ठिकाणी असे प्रत्येक, कारण साधारण त्यांची सहाशे झाडं आहे, सहाशे झाडांवरती आपण या ठिकाणी दिले. सहाशे झाडांवरती बघा, हे झाड बघा तुम्ही, ह्या सा म्हणजे असं एकही झाड नाही की त्या झाडावरती सध्या फळांचं फुलांचं प्रमाण वाढलेलं नाही. हे बघा, हे सेटिंग बघा तुम्ही किती जबरदस्त या ठिकाणी. आणि विशेष हे <clears throat> Lucknow Sharma असं लखनौ काहीतरी नाव सांगता यायचं मला ॲक्च्युली एवढं नॉलेज नाही त्याच्यातलं, म्हणजे अं, जामा या शेत जाम या पिकामधलं, कारण शेतकऱ्यांकडूनच ऐकून आपण या ठिकाणी सांगत असतो काय. तर हे खूप जबरदस्त आहे आणि याचा रिझल्टसुद्धा अप्रतिम आहे. स्टीमरिच बायानो शेत आणि एन पी केचा आपण खालून फक्त ड्रिचिंग केली पी केचा, काय रिझल्ट जबरदस्त आहे सर. म्हणजेच तुम्हाला सांगायचं जर म्हटलं ना तर तुम्ही स्टीमरिच बायोनॅनो शेत रॅपअप आपलं हे जे बायोफिटचे प्रोडक्ट हे तुम्ही कुठलाही प्रोडक्ट वापरा. हे बरं तुम्ही जर जसं जसं इकडं येणार ना काय, तिकडून सुरुवात झाली होती फ फवारणीची, तिकडून येताना जसे त्याला आठ दहा दिवस झाले तसं चांगलं रिझल्ट दिले, तसं समोर समोर जसं येणार तसं तसं तुम्हाला इकडं प्रमाण कमी दिसेल का, याला उशीर उशीर होत चाललं आहे, पण रिझल्ट अप्रतिम आहे. म्हणजे खतरनाक रिझल्ट ऑलरेडी आपल्याकडे या ठिकाणी याचा वापर जबरदस्त झालेला आहे, रिझल्टसुद्धा जबरदस्त आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगू शकतो, तुम्ही पण या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये ऑलरेडी आपले सेटिंग करण्यासाठी, झाडाची क्वालिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी, फळं चांगलं तयार करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी तुम्ही स्टीमरिचचा वापर या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट करू शकता. धन्यवाद.